मानाचा जय बाळूमामा मित्रांनो. तर आपण चाललेलो आहे विटा, विटा शहरात मंडप घालण्यासाठी. तर मित्रांनो, आज बाळूमामाच्या आशीर्वादानं आपल्याला आज काम आहे ती मित्रांनो. किरकोळ किरकोळ का होईना, आपल्याला आज काम आहे ती. बघू शकता, आमचं बंधुराज आहे ती. आणि तुम्हाला काय म्हणलं होतं मित्रांनो, आपल्या प्रत्येक गाडीत बाळूमामाची मूर्ती आहे. एकच मिनटं, दाखवणार आहे तुम्हाला, थांबा जरा. हे बघा मित्रांनो, डायरेक्ट देवळच आहे हे. असं आपला कुळस्वामी सिद्धनाथ आणि जगाचे मालक श्री संत सद्गुरू बाळूमामा. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारचे लेलंड आहे आपले. हे आमचं बंधुराज आहे इथे, हे आपला मित्र आहे मित्रांनो. आणि आपण जे पण काय आहे ते बाळूमामाच्या आपल्या आशीर्वादानं आपलं आहे. आणि लय काय सांगत नाही मित्रांनो, मामाच्या मेंढीमाऊली सेवा करा, कधी काय कमी पडणार नाही. कायम मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असतो, कुठलं पण संकट, दुःख, परेशानी काय पण येऊ द्या, डायरेक्ट एक ना एक मार्ग आहे, मामाच्या मेंढीमाऊली सेवा. कुठला देवरशी बघायची गरज नाही, कोणाला काय पैसे द्यायची गरज नाही. आपला देव पैसे घेऊन पावणारा नव्हता. त्यामुळं मित्रांनो, फक्त मेंढी माऊली सेवा. आणि तुम्हाला बाळूमामा हा एकमेव देव आहे, ती तुम्हाला मेंढरात भेटणार. तुम्ही डायरेक्ट मेंढी माऊली सेवा करायची आणि आपलं दुःख मामाला सांगायचं, सगळं त्या दुःखाचं निवारण होणार. हे 100% म्हणजे 1000% गॅरंटी. आता चाललोय मित्रांनो काम मंडप घालण्यासाठी. तिथे गेल्यानंतर सुद्धा व्हिडिओ बनवणारच आहे. मानाचा जय बाबा.